शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. जून ते ऑक्टोबर सन 2024, मुख्यतः माहे ऑक्टोबर व सप्टेंबर या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचं पूरकपत्र 18 मार्च 2025 रोजी आलेलं आहे. यात तुमचा जिल्हा तर नाही ना? जिल्ह्याची नावे तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. शासन पूरकपत्र. जून ते ऑक्टोबर सन 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता या ठिकाणी 2920 कोटी 57 लक्ष 50 हजार इतका निधी सन 2024 आणि 25 या आर्थिक वर्षामधील उपलब्ध तरतुदीमध्ये वितरित करण्यास शासनानं मंजुरी दिलेली आहे. त्यासोबतच विवरणपत्र राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या मानांकानुसार या लेखाशीर्षाखाली राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या मानांकाव्यतिरिक्त या लेखाशीर्षाखाली किती खर्च होईल याबाबत स्पष्टता करण्यात आलेली नाही. पुढे अपडेट आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर शासन निर्णयान्वये विहित केलेल्या राज्य आपत्ती प्रतिसाद निकषा व दरानुसार 2 हेक्टर मर्यादेतील शेती पिकाचं नुकसान खर्च मागणी, त्याच्यानुसार नैसर्गिक आपत्तीच्या निवारणासाठी अर्थसहाय्य, पूर, चक्रीवादळे या ठिकाणी अनुग्रह सहाय्य, राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या मानकानुसार खर्च, नैसर्गिक आपत्तीमुळे पीक नुकसानाकरता शेतकऱ्यांना अर्थसहाय्य, त्याच्यानंतर लेखाशीर्ष संदर्भ या शासन निर्णयातील तरतुदीनुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर देण्यात येणाऱ्या पद्धतीच्या वाढीव दराने अनुषंगाने 0 ते 2 हेक्टर मर्यादेतील वाढीव दर तसेच 2 ते 3 हेक्टर मर्यादेतील शेती पीक नुकसानीचा खर्च, त्याच्यानंतर नैसर्गिक आपत्तीच्या निवारणासाठी अर्थसहाय्य, 2 पूर, चक्रीवादळ अनुग्रह सहाय्य, राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या मानकाव्यतिरिक्त नैसर्गिक आपत्तीमुळे पीक नुकसानाकरता शेतकऱ्यांना सहाय्य तसेच सहाय्यक अनुदाने वेतनोत्तर अंतर्गत सोबतच्या पूरकपत्रात दर्शवल्याप्रमाणे खर्च करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे अपडेट आपण सविस्तर पाहूया, जिल्ह्याची नावे पाहूया. तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर लातूर आहे, हिंगोली आहे, बीड आहे, वर्धा आहे, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, नाशिक, धुळे, नंदुरबार. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती बरेच जिल्ह्याचे नावे पाहू शकता. सोलापूर आहे. अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांना आता या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.